हा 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 हा
हं, असं
हा बोलतो तो येवाला होता. हा.
पहिली सभा कुठे आहे आता? बरं, हा येतो तुमच्या. चला जाऊ.
चल बस लवकर, तळा केला. किती जणांचं बसवलं एवढ्या लई ह्या कापी गाड्या ह्या गोरेगावच्या जिल्हा परिषद बसल्या. खिशात घेतो तू बस. ए या भाऊले सामने बसवला, चला बसायला गाड्यात बसत चला. चला आपापल्या गाड्या, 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 भाऊ गाडी. प्रचार एकदम जनता करत आहे, जनतेचा उमेदवार आहे आणि त्यामुळे जी जनता प्रचार करत आहे त्यामुळे प्रचंड प्रचंड आघाडी आम्ही घेतलेली आहे आणि लोकांना कळून चुकलं आहे की या विधानसभेचा खरा लोकांना न्याय जर कोणी देत असेल तर डॉक्टर अजय संभाजी लांजेवार देत आहे आणि त्यामुळे ही निवडणूकच जनता लढत आहे. त्यामुळे प्रचारात आम्ही कुठेही मागे पडलेलो नाही आणि विजय आमचा तेवीस तारखेला नक्की आहे, जनतेचा विजय आहे.
अ, भाजपकडून अ, म्हणजे राष्ट्रवादीकडून अ, बडोले साहेब ते बाहेरून आलेले पार्सल झाले, काँग्रेसमध्ये बाहेरून आलेला पार्सल झाला, अशामध्ये आपल्याला कसा फायदा होणार आहे?
फायदा म्हणजे हे बघा, तुम्हाला सांगतो, काँग्रेसमधून पा आलेले पार्सल उमेदवार हे तिरोड्याचे आहेत, हे संपूर्ण कार्यकर्त्यांना जनतेला माहीत आहे. त्यामुळे त्यांना जनतेने नाकारलं आहे. त्यांची परिस्थिती खूप भयानक आहे. कार्यकर्ता त्यांच्यासोबत नाही आहे. पक्ष जरी असला पण पक्ष काम करत नाही, तळा सामान्य कार्यकर्ता करतो आणि सामान्य कार्यकर्ता हा माझ्या पाठीशी उभा आहे. राहिला विषय बडोले साहेबाच्या बाबतीत तुम्ही जे विचारत आहात, महायुतीची जी लढाई आहे त्या महायुतीमध्ये ॲक्च्युअल त्यांचेच पाच लोक बंडखोर झालेले आहेत आणि त्याचा फटका नक्कीच बडोले साहेबांना पडणार आहे. कारण की बडोले साहेबांना पडणार म्हणजे रत्नदीपजी दहिवले हे भारतीय जनता पार्टीचेच आहेत, हे भारतीय जनता पार्टीचेच मतं कमी होणार आहेत, त्यामुळे आम्हाला त्यांचा फटका बसणार नाही आहे. याच्यात बडोले साहेबांना फटका बसणार आहे आणि नक्कीच बडोले साहेबांना जे बंडखोरी झालेली आहे त्यांचा फटका बसून ते कुठेतरी मागे येत आहेत, आम्ही पुढे निघत आहोत.